वारकरी सेवा मंडळाच्या रौप्य महोत्सवानिमित्ताने धुळ्यात 17 मे पासून अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताह. dhule महानगर राष्ट्र सेवा दल आयोजित बालसंस्कार शिबिराचा दिनांक 15 मे रोजी झाला समारोप. घरकुल लाभार्थ्यांना घर बांधण्यासाठी शासनातर्फे मिळणार 5 ब्रास रेती, गटविकास अधिकाऱ्यांची माहिती. आणि राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत हिवताप कार्यालयातर्फे dhule बसस्थानकात जनजागृती. वारकरी सेवा मंडळाच्या रौप्य महोत्सवानिमित्ताने धुळ्यात 17 मे पासून अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. या संकीर्तन सप्ताहाच्या सांगता सोहळ्याच्या दिवशी म्हणजेच रविवार दिनांक 25 मे रोजी खानदेश वारकरी रत्न आणि वारकरी भूषण पुरस्कार प्रदान सोहळा होणार आहे. राज्याचे माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार आणि राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा dhule जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार रावल यांच्या हस्ते हे पुरस्कार प्रदान केले जातील, अशी माहिती रौप्य महोत्सवी कीर्तन सप्ताह समितीचे अध्यक्ष तथा धुळ्याचे आमदार अनुप अग्रवाल यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेत आमदार अनुप अग्रवाल आणि सुनील वाघ यांनी संपूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा मांडली. खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण रौप्य महोत्सवानिमित्ताने शनिवार दिनांक 17 ते रविवार दिनांक 25 या 7 दिवसात धुळ्यातील कॉटन मार्केटच्या पाठीमागे प्रीती सुदाजी हायस्कूलजवळ असलेल्या प्रसन्न हनुमान मंदिर पवननगर येथे अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. कीर्तन सप्ताहात शनिवारी हबप सुदर्शन महाराज गायकवाड गोंदूर, त्यानंतर रविवारी हबप महंत आनंदाजी महाराज कजवाडेकर, सोमवारी हबप अमृताश्रम स्वामी महाराज राजुरी बीड, मंगळवारी हबप पद्माकर महाराज देशमुख अमरावती, बुधवारी हबप सुनीलजी महाराज झांबरे आष्टी, गुरुवारी हबप महाराज महादेव महाराज राऊत बीड, शुक्रवारी हबप गुरुवर्य मुकुंदकाका महाराज जाट देवळेकर, शनिवारी हबप दीनानाथ महाराज सावंत नामपूर यांचे काल्याचे कीर्तन होईल. रोज रात्री 8 ते 10 वेळ दरम्यान कीर्तन सोहळा रंगणार आहे. कीर्तनाला शिरपूर, नंदुरबार, dhule, शिंदखेडा, शहादा, नंदुरबार, तळोदा, साक्री तालुक्यातील आणि dhule शहरातील भजनी मंडळ साथ संगत करणार आहेत. कीर्तन सोहळा सुरू होण्यापूर्वी सायंकाळी 6 ते 7 या वेळेत हरिपाठ होईल. महाप्रसादाचा आस्वाद रात्री 9 ते 11 या वेळेत वारकरी भाविक घेतील. या कार्यक्रमाला उपस्थितीचं आवाहन आमदार अनुप अग्रवाल, खानदेश वारकरी सेवा मंडळाचे अध्यक्ष सुधाकर विठ्ठल भोकरे, कार्याध्यक्ष डॉक्टर भास्कर पाटील, उपाध्यक्ष हिरामन गवळी, सचिव सुनील वाघ यांनी केला आहे. या पत्रकार परिषदेत संकीर्तन सोहळ्यासाठी जनजागृतीपर माहिती पत्रकाचं प्रकाशनही करण्यात आलं.
कार्यक्रमात आमदार अनुप अग्रवाल म्हणाले की, dhule, जळगाव, नंदुरबार, नाशिक या भागाला खानदेश संबोधलं जातं. मुळात हा खानदेश नसून कान्हादेश आहे. त्यामुळे खानदेशऐवजी कान्हदेश नामकरणासाठी विधानसभेत आवाज उठविणार आहे, असं आमदार अनुप अग्रवाल यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
रौप्य महोत्सवाच्या निमित्ताने 17 तारखेपासून तर 25 तारखेपर्यंत विविध कार्यक्रमांचं या ठिकाणी आयोजन केलं गेलं आहे. आणि या 25 वर्षात पहिल्यांदाच कान्हादेश असे नाव सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेले आहे. आपण शासनाकडे मागणी करतोय का खानदेशाचं नाव हा कान्हादेश झाला पाहिजे, म्हणून आपण सुरुवात आपल्यापासून या ठिकाणी केलेली आहे. आणि हा कार्यक्रम 17 पासून सकाळी 8 ते रात्री 8 ते 10 वाजेपर्यंत विविध कीर्तन या ठिकाणी होणार आहेत. सुदर्शन.
या रौप्य महोत्सवी समितीचे अध्यक्ष आदरणीय आमदार अनुप भैयाजी अग्रवाल यांच्या वतीने आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी पत्रकार परिषद बोलवण्याचा उद्देश कान्हादेश वारकरी सेवा मंडळ हे dhule जिल्ह्यात गेल्या 25 वर्षापासून या ठिकाणी वारकरी संप्रदायाचं काम करते आणि हे रौप्य महोत्सवी वर्ष वारकरी संप्रदायाच्या प्रचार प्रसारासाठी आणि हिंदू धर्माच्या रक्षणाच्या दृष्टिकोनातून संप्रदायाच्या माध्यमातून गेली 25 वर्ष कान्हादेश वारकरी सेवा मंडळाच्या माध्यमातून विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. त्यात प्रामुख्याने दरवर्षी गेल्या 25 वर्षापासून कान्हादेश वारकरी सेवा मंडळाचा नाम सप्ताह, ज्ञानेश्वरी पारायण अशा कार्यक्रमासोबतच महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायासाठी ज्यांनी आपलं जीवन व्यसनाच्या
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule महानगर राष्ट्र सेवा दल आयोजित बालसंस्कार शिबिराचा समारोप दिनांक 15 मे रोजी करण्यात आला. शिबिरात दररोज राष्ट्र सेवा दलाच्या ज्येष्ठ साथींच्या हस्ते झेंडावंदन करण्यात येत होतं. त्यानंतर रोजच्या रुटीनप्रमाणे मैदानी खेळ, ॲरोबिक्स, लेझिम, सामूहिक नृत्य हे कार्यक्रम घेण्यात येत होते.
तसेच विविध मान्यवरांच्या मार्गदर्शन सत्रातून शिबिरार्थींमध्ये राष्ट्रसेवा दलाचे संस्कार रुजविण्यात आले. याबरोबरच प्रबोधनात्मक गाणी आणि विविध खेळांच्या माध्यमातून शिबिरार्थींचा व्यक्तिमत्व विकास घडवून आणण्यात आला. ज्येष्ठ प्रशिक्षक सदाभाऊ मगदूम यांनी बालगीते म्हणून घेतली. यावेळी महानगर अध्यक्ष महेश बोरसे, शिबिर प्रमुख दत्ता बागुल, शौर्य भोसले, पार्थ हेगाणे, रमेश पवार, अनिल देवपूरकर, भैया पाटील, दीपक परदेशी, भास्कर बापू पाटील, नितीन माने, ॲडव्होकेट मिलिंद बोरसे, रामदास जगताप, महेंद्र शिरपूरकर, यतीन पाटील, रमेश सावंत आदी साथी उपस्थित होते.
तो तेने कहिए जे पीड़ पराई जाने रे. वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड़ पराई जाने रे. पर दुखे उपकार करे तोए मन अभिमान नाणे रे. वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड़ पराई जाने रे. सकळ लोकमा सहुने वंदे निंदा न करे केणी रे. वाच काच मन निश्चळ राखे धन धन जननी तेनी रे. वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड़ पराई जाने रे. पर दुखे उपकार करे तोए मन अभिमान नाणे रे. वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड़ पराई जाने रे. धन्यवाद.
चंद्र राहूच्या मुखी फिरे,
काया हाया बालकताया, एकावरती एक कडी,
एकावरती एक कडी,
पुराण तुमचे तुमच्या पाशी,
पुराण तुमचे तुमच्या पाशी,
ये उदयाला नवी पिढी,
ये उदयाला नवी पिढी.
दहा दिशातून अवकाशातून,
दहा दिशातून अवकाशातून,
विमान आमुचे विरविरते,
विमान आमचे विरविरते.
दहा दिशातून अवकाशातून,
दहा दिशातून अवकाशातून,
विमान आमुचे विरविरते,
विमान आमचे विरविरते.
अनुरेणूंचे ग्रहगोलांचे,
अनुरेणूंचे ग्रहगोलांचे,
रहस्य सारे उलगडते,
रहस्य सारे उलगडते.
नव्या जगाचे नायक आम्ही,
नव्या जगाचे नायक आम्ही,
तुम्ही पुजावी जुनी मळी,
तुम्ही पुजावी जुनी मळी,
पुराण तुमचे तुमच्या पाशी,
पुराण तुमचे तुमच्या पाशी,
ये उदयाला नवी पिढी,
ये उदयाला नवी पिढी.
गतकाळाची होळी झाली,
गतकाळाची होळी झाली,
धरा उद्याची उंच गुढी,
धरा गुणाची उंच गुढी,
पुराण तुमचे तुमच्या पाशी,
पुराण तुमचे तुमच्या पाशी,
ये उदयाला नवी पिढी,
ये उदयाला नवी पिढी,
ये उदयाला नवी पिढी.
ये उदयाला नवी पिढी.
रोखील वादळ वलवारे,
वलवली वलवार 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 ना ओलवली, वलवार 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 ना ओलवली,
अरे अरे हे वलवार नाव, हे वलवार नाव, हे वलवार नाव, हे वलवार नाव.
ओलवली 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 ओलवली.
मोकाट पिसाट वारा आला,
यवदार यवदार
अरे मोकाट पिसाट वारा आला,
यवदार यवदार
अरे डोंगर मापाच्या लाटा आल्या,
यवदार यवदार
डोंगर मापाच्या लाटा आल्या,
यवदार यवदार.
छाती आफा,
झेलल लाट
छाती आफा, अरे दोसात नाव दादा वलवार,
झेलेल लाट ओलवली
त्यानं नाव दादा वलवार,
ओलवली
वलवार नाव, हे वलवार नाव, हे वलवार नाव, हे वलवार नाव, हे वलवार नाव.
ओलवली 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 ओलवली.
झेंडा माथ्यावर तीन रंगी,
तीन रंगी तीन रंगी
अरे झेंडा माथ्यावर तीन रंगी,
तीन रंगी तीन रंगी.
पंचारवी सोम नव अंगी,
नवांगी नवांगी.
डोले कसा, डोले कसा, डोले कसा, दादा डोले कसा, आणि दोसात नाव तुम्ही वलवार,
बोले बोले कसा बोले कसा बोलवली
नाव दादा वलवार,
बोलवली
हे वलवार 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 नाव,
बोलवली
वलवार नाव, हे वलवार नाव, देव
बोलवली बोलवली वली वली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. शासनाच्या विविध घरकुल आवास योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना शासनामार्फतच 5 ब्रास रेती उपलब्ध करून देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. या निर्णयाच्या अनुषंगाने dhule तालुक्यातील विविध घरकुल योजनांच्या लाभार्थ्यांच्या नावांची यादी तहसीलदार यांच्याकडे सादर करण्यात आली आहे. त्यानुसार लाभार्थ्यांना शासनातर्फे घरकुल बांधण्यासाठी 5 ब्रास रेती उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यामुळे लाभार्थ्यांनी घरकुल बांधण्यासाठी रेती उपलब्ध करून घेण्यासाठी आता संघर्ष करावा लागणार नाही. शासनच रेती उपलब्ध करून देणार असल्याने लाभार्थ्यांना घरकुले बांधण्यास सोयीचं ठरेल, अशी माहिती dhule पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांमार्फत देण्यात आली.
विकास अधिकारी, पंचायत समिती dhule. 8 एप्रिल 2025 आणि 30 एप्रिल 2025च्या शासन निर्णयानुसार ग्रामीण भागातील ज्या लाभार्थ्यांना घरकुले मंजूर झालेले आहेत त्यांना 5 ब्रास वाळू विदाऊट रॉयल्टी देण्यासंबंधीचं शासनाचं धोरण होतं. त्याबाबत माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी परवा VCद्वारे आम्हाला सूचना दिल्या, आदेश केले. त्यानुसार आपल्या dhule तालुक्यातील एकूण जवळपास 20,800 लाभार्थ्यांची नावं, यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना, modi आवास योजना, रमाई आवास योजना आणि शबरी आवास योजना या चारही पाचही योजनांचे लाभार्थी आम्ही योजनानिहाय माननीय तहसीलदार यांच्याकडे नावं सादर केलेली आहेत. त्यांना घरकुलं बांधण्यासाठी आता शासनाकडूनच 5 ब्रास वाळू उपलब्ध करून देण्याची व्यवस्था करण्यात येत आहे. हा निर्णय 30 एप्रिलचाच होता. त्याच्या आधी 8 एप्रिलला पण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले होते. त्यानुसार नियोजन प्रशासन पातळीवरून करण्यात येते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत जागतिक डेंग्यू दिनानिमित्त जिल्हा हिवताप अधिकारी कार्यालय dhule यांच्यातर्फे डेंग्यू, मलेरिया, चिकुनगुनिया या आजारांसंदर्भात dhule बस स्थानकात जनजागृती करण्यात आली. dhule शहरातील dhule बस स्थानक येथे जिल्हा हिवताप कार्यालयाच्या अंतर्गत नागरिक धुळेकर जनतेत जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर अनिल पाटील आणि अतिरिक्त जिल्हा हिवताप अधिकारी यांच्या मार्गदर्शनात जनजागृती व्हावी या हेतूने डेंग्यू, मलेरिया, चिकुनगुनिया या आजारांवर बस स्थानकात जनजागृती करण्यात आली. यावेळी डास उत्पत्ती कशी होते याची प्रात्यक्षिके देखील सादर करण्यात आली. डेंग्यू, मलेरिया, चिकुनगुनिया यासारखे आजार होऊ नयेत यासाठी कोणत्या उपाययोजना कराव्यात त्यासंदर्भात देखील माहिती देऊन जनजागृती करण्यात आली. यात प्रामुख्याने घरगुती व घरांच्या परिसरातील डासांच्या उत्पत्तीची स्थाने नष्ट करावीत, घरातील सर्व पाण्याच्या साठ्यांना हवाबंद झाकण लावावे, जेणेकरून डास आत जाऊन अंडी घालणार नाहीत. दर आठवड्यातून एकदा घरातील पाण्याची सर्व भांडी रिकामी करावी आणि घासून पुसून कोरडी करून ती पुन्हा वापरावीत. आठवड्यातील एक दिवस कोरडा पाळावा. कूलर, फ्रीज व फुलदाणी नियमित स्वच्छ करावी. डबे, टायर, नारळाच्या करवंट्या, रिकाम्या बाटल्या यात अनावश्यक पाणी साचू देऊ नका. भंगार, निरुपयोगी सामानाची विल्हेवाट लावावी. परिसरातील खड्डे, डबके बुजवा व गटारी वाहत्या करा. इमारतीत या गच्चीवर अनावश्यक पाणी साचू देऊ नका. हौदात, विहिरीत, डबक्यात गप्पी मासे सोडा. जेथे साचलेल्या पाण्याचा निचरा अशक्य असेल तेथे पाण्यात रॉकेल, काळे ऑइल टाका. शौचालयाच्या पाईपला जाळी अथवा कापड बांधा. पक्षी, प्राण्यांची पाण्याची भांडी आठवड्यातून किमान एकदा स्वच्छ करा. डेंग्यूची तीव्रता डोकेदुखी, स्नायूदुखी, सांधेदुखी, उलट्या होणे, अंगावर पुरळ येणे, डोळ्यांच्या आतील बाजूस चुरचुरणे ही लक्षणे आढळल्यास डॉक्टरांशी संपर्क साधावा, असं आवाहन जिल्हा हिवताप कार्यालयाच्या वतीनं करण्यात आलं आहे. या जनजागृती प्रसंगी आरोग्य निरीक्षक नितीन ठाकूर, आरोग्य सहाय्यक गोरख पाटील, आरोग्य सेवक शरद पाटील, अरुण बाविस्कर, चंद्रकांत बागुल आदी अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
16 मे हा दिवस संपूर्ण जगामध्ये जागतिक डेंग्यू दिवस म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा होत असतो. त्या अनुषंगाने dhule जिल्हा परिषद आरोग्य विभाग, dhule जिल्हा हिवताप अधिकारी कार्यालय, डॉक्टर अनिल पाटील साहेब जिल्हा हिवताप अधिकारी यांच्या आदेशान्वये आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये डेंग्यू विशेष मोहीम राबवण्यात येत असून त्या अनुषंगाने नागरिकांमध्ये जनजागृती करणे, नागरिकांच्या विविध अडीअडचणी व त्यांच्या शंका कुशंका यांचं निरसन करणे आणि डासाची उत्पत्ती थांबवणे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून जिल्हा हिवताप अधिकारी साहेब यांनी सर्व आरोग्य सहाय्यक, सुपरवायझर, आरोग्य सेवक यांना वरील सूचना दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने गावागावात जाऊन जनजागृती होत असून नागरिकांमध्ये कोरडा दिवस पाळण्याचे आवाहन या ठिकाणी कर्मचाऱ्यांच्या वतीने करण्यात येत आहे. तसेच ज्या ज्या ठिकाणी डास उत्पत्ती स्थाने असतील त्या त्या ठिकाणी गप्पी मासे सोडणे, ज्या ज्या ठिकाणी तात्पुरते डास उत्पत्ती स्थाने असतील ते ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्या ठिकाणी मुरुम किंवा माती टाकून बुजणे किंवा वाटी करणे, इतर त्या ठिकाणी ऑइल टाकून डासांची उत्पत्ती होणार नाही याची दक्षता घेण्याच्या बाबत सर्व कर्मचारी या ठिकाणी जनजागृती करीत आहेत. त्या अनुषंगाने नागरिकांनी या ठिकाणी सतर्क राहून डेंग्यूला हद्दपार करूया, तपासून घ्या, स्वच्छ ठेवा आणि झाकून ठेवा या वाक्याने आपल्या घरातील सर्व पाण्याचे कंटेनर हे आठवड्यातून एक दिवस कोरडे करावे, घासून पुसून कोरडा दिवस म्हणून पाळावा. ज्या ज्या ठिकाणी डबके असतील, आपल्या धाब्यांवर रिकामे टायर, ट्यूब, इतर अडगळ वस्तू पडलेल्या असतात, नारळाच्या करवंट्या वगैरे, त्यासुद्धा नागरिकांनी उचलून एका बाजूला त्यांची विल्हेवाट लावायची आहे, जेणेकरून डास उत्पत्ती होणार नाही याची दक्षता नागरिकांनी घ्यावी. तसेच आपल्या घरातील संडासाचा जो गॅस पाईप असतो, त्या गॅस पाईपाला जर नागरिकांनी जाळ्या बसवल्या तर निश्चितच डासांचे प्रमाण कमी होते. नागरिकांनी याची दक्षता घेऊन रात्रीच्या वेळेस मच्छरदाणीचा उपयोग करावा. डेंग्यूचा डास हा अत्यंत घातक असतो, त्याचा डंख छोटा व धोका मोठा असतो. त्या अनुषंगाने नागरिकांना काळजी घेण्याचे आवाहन जिल्हा हिवताप अधिकारी कार्यालयामार्फत या ठिकाणी करण्यात येत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.